त्यांना मुख्यमंत्री व्हायची इच्छा होती. त्यावेळेला महाविकास आघाडीच्या प्रमुख नेत्याने सांगितलं की एकनाथ शिंदे फार ज्युनियर आहे, त्यांच्या हाताखाली आम्ही काम करणार नाही. उद्धव ठाकरे त्या बाबतीमध्ये अत्यंत प्रामाणिक आहेत, पण भारतीय जनता पक्षाने शब्द पाळला नाही म्हणून एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाला नाही.
नमस्कार, मुंबई आउटलुकमध्ये तुमचं स्वागत आहे. शिवसेनेच्या फुटीनंतर ठाकरेंच्या सेनेत आणि शिंदेच्या सेनेत दिवसेंदिवस खडाजंगी सुरूच आहे. अशातच उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी खरा वाघ कोण असेल तर त्याचं नाव बाळासाहेब ठाकरे आहे आणि त्यांचा चेला हा एकनाथ शिंदे आहे. शब्द दिला तर 10 वेळा विचार करतो. शिवसेना वाचवण्यासाठी, शिवधनुष्यबाण वाचवण्यासाठी, काँग्रेसच्या दावणीला बांधलेली शिवसेना ही सोडवण्यासाठी हे बंड केलं. बाळासाहेब म्हणायचे की शिवसेनेची काँग्रेस होऊ देणार नाही. रामदास कदम म्हणाले त्याचप्रमाणे उद्धव ठाकरे मुख्यमंत्री झाले नसते तर हा पक्ष फुटला नसता, असं म्हणत एकनाथ शिंदेंनी मोठा गौप्यस्फोट केला. यावर आता शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे खासदार Sanjay raut यांनी पलटवार करत पुन्हा एकदा राजकीय गौप्यस्फोट केलाय. नेमकं काय म्हणाले Sanjay raut, पाहूयात.
मग तुम्ही ज्यांच्या दावणीला धनुष्यबाण आता बांधलेला आहे, चोरलेला, ते काय योग्य आहे का? आणि रोज उठून तुम्ही दिल्लीला उठाबशा काढताय, रोज उठून तुम्ही दिल्लीला ज्या उठाबशा काढताय त्या बाळासाहेब ठाकरेंना, माननीय शिवसेना प्रमुखांना मान्य आहेत का? त्यांना आत्मचिंतनाची गरज आहे.
राऊत साहेब, विकिपीडिया.
त्यांना जर आत्मचिंतनाला कुठे जायचं असेल तर कामाख्या मंदिरामध्ये असेल किंवा अन्य कुठे जायचं असेल त्यांनी जावं आणि आत्मचिंतन करावं. आपण जी शिवसेनेबाबत म्हणजे मूळ शिवसेनेबाबत जी विधानं करतो त्यात किती तथ्य आणि सत्य आहे. काँग्रेसच्या दावणीला शिवसेना कधीच कोणी बांधली नाही. भारतीय जनता पक्षानं, ज्या पक्ष आज ते बसले आहेत ज्यांच्याबरोबर, त्यांनी शब्द पाळला नाही, त्यांनी बेमानी केली आणि त्या निर्णयामध्ये स्वतः एकनाथ शिंदे हे सहभागी होते. हा सामुदायिक निर्णय होता. एकनाथ शिंदे हे त्या सर्व निर्णयामध्ये आमच्याबरोबर हजर होते आणि त्यांनी कधी विरोध केला नाही. त्यांचं मत फक्त त्यांना कोणतं खातं मिळत आहे ह्याच्यावरच होतं. त्यांना मुख्यमंत्री व्हायची इच्छा होती. त्यावेळेला महाविकास आघाडीच्या प्रमुख नेत्याने सांगितलं की एकनाथ शिंदे फार ज्युनियर आहेत, त्यांच्या हाताखाली आम्ही काम करणार नाही, म्हणून एकनाथ शिंदे यांच्या बाबतीत विचार होऊ शकला नाही. हे मी वारंवार सांगितलेलं आहे. आणि महाविकास आघाडी तयार करून आपल्याला हे सरकार बनवावं लागेल ही भूमिका एकनाथ शिंदे यांची होतीच. प्रश्न असा आहे की एकनाथ शिंदे विधिमंडळ पक्षाचे नेते झालेच होते ना, पण महाविकास आघाडी आज जे त्यांच्यावर बसलेले आहेत अजित पवार व त्यांचे इतर सहकारी, ज्यांनी त्यांचा परवा सत्कार केला दिल्लीमध्ये महादजी शिंदे पुरस्कार देऊन, ते स्वतः ज्येष्ठ नेते शरद पवार, या सगळ्यांची भूमिका होती एकनाथ शिंदे चालणारच नाहीत आम्हाला, फारच ज्युनियर आहे, त्यांच्या हाताखाली आमचे लोक वरिष्ठ काम करणार नाहीत. यात चूक लपवायचं काय? तसं नसतं तर विधिमंडळ पक्षाच्या नेतेपदी माननीय उद्धव ठाकरे साहेबांनी एकनाथ शिंदेची निवड होऊच दिली नसती ना.
जर भारतीय जनता पक्षाबरोबर राज्य निर्माण झालं असतं, भारतीय जनता पक्षावर, मी काय म्हणतो ऐकून घ्या, त्यांनी जर शब्द पाळला असता आमचा 50-50चा, तर शिंदेच तेव्हा मुख्यमंत्री झाले असते. प्रश्नच येत नव्हता दुसरं कोणाचं नाव असण्याचा किंवा दुसरं कोणाला पुढे आणण्याचा. उद्धव ठाकरे त्या बाबतीमध्ये अत्यंत प्रामाणिक आहेत. त्यांनी एकनाथ शिंदे यांना विधिमंडळ पक्षाचं नेतं केलं, तिथेच त्यांना तो एक सिग्नल असतो तो दिलेला आहे. पण भारतीय जनता पक्षाने शब्द पाळला नाही म्हणून एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाला नाही. आणि काल ज्यांनी त्यांचा सत्कार केला माननीय पवार साहेबांनी आणि अजित पवार वगैरे सगळे, त्यांनी महाविकास आघाडीमध्ये त्यांना मुख्यमंत्री होऊ दिलं नाही. आम्ही यांच्यावर काम करणार नाही. नंतर बघा, नंतर जे काय घडामोडी घडत असतात, तडजोडी घडत असतात, त्या पुढल्या गोष्टी. पण आम्ही या सगळ्या गोष्टीवरती आता पाणी सोडलं.